इयत्ता नववी विषय मराठी आणि घटक संच चाचणी दुसरी. तर घटक चाचणी क्रमांक दोनचा हा पेपर हे वीस गुणांसाठी दिलेला आहे. तर आपण आता इथे बघू शकतो की या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि त्याचसोबत मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांची इथे उत्तर दिलेली आहे. तर खालील जो गद्य उतारा त्या आधारे कृती सोडवायची आणि आता आपण बघू शकतो की इथे आदर्शवादी मुळगावकर यांचा जो धडा आहे त्या धड्यावरील प्रश्न उत्तर आपण सोडवतो. तर इथे हा पॅराग्राफ आज टेल्कोला पासून ते कटाक्ष होता टेल्कोत ही परंपरा पार पडली इथपर्यंत आहे. तर आपण याचा सगळ्यात पहिला टेल्कोला उच्च पदावर घेऊन जाणार कोण होते? मुळगावकर. टेल्कोची परंपरा काय होती की सर्व दर्जाच्या व्यवस्थापकांनी रोज कारखान्यात फेरी मारलीच पाहिजे ही परंपरा होती. पुढचा प्रश्न आहे, टाटा ही तफावत जाणून होते कारखाना आणि उद्योग यामधली. आपण पुढचं पान बघतोय, आकृती पूर्ण करायची मुळगावकरांचे स्वभाव विशेष. तर सौम्य सौम्य प्रवृत्तीचे गृहस्थ, मोजके बोलणारे व टापटीप. आता व्याकरणावरील प्रश्न बघा. त्यांनी म्हटले खालील शब्दातील प्रत्येक घटीत उपसर्ग घटी शब्द ओळखायचे. तर तंत्रज्ञामधील तंत्र किंवा तज्ञ मूळ शब्द आहे आणि ज्ञ हा प्रत्यय घटित शब्द आहे. संचालकमधील संच हा मूळ शब्द आणि आलक हा प्रत्यय घटित शब्द आहे. हेळसांड करणे या वाक्प्रचारासाठी खालील पर्यायी शब्द आपण पर्याय निवडायचा आहे. आदर करणे, अनादर करणे, लक्ष देणं तर ऍक्च्युली इथं चुकून झालं बहुतेक, दुर्लक्ष होणे हा हेळसांड करण्यासाठी योग्य पर्याय आहे. आता स्वमते बदलत्या काळात पुस्तकी ज्ञानापेक्षा कलाकौशल्यावर आधारित ज्ञानाची गरज आहे यावर तुमचे मत लिहायचे. सो मी हा नाही लिहिला कारण याचे उत्तर तुम्ही काही लिहा तुम्हाला मार्क मिळणारच आहेत. पुढचा प्रश्न आहे खालील कृती सोडवायची. ही जी कविता आहे आपली ती कविता वनवासी ही कविता आहे आणि वनवासी कविता पूर्णच दिली इथे. यावर आधारित प्रश्न आपण बघूया. तर इथे बघा, आम्ही रुसतो सूर्याकडे, आम्ही हसतो चंद्राकडे. कवितेत आलेल्या शिखराचं नाव आहे कळसवड, नदीचं नाव आहे प्रवरा. आदिवासी मुले ही खडकावर बसून ढेकर देतात, हिंडतात झाडा वाड्यांवरती कड्यांवरती. कवितेतील प्राणी आहे ससा, वाघ, वांदर आणि सिंह. आता खालील ओळींचा अर्थ लिहायचा आहे. तर ओळी आहेत, आम्ही सशाच्या वेगानं जाऊ डोंगरा डोंगर यंगून, हात लावून गगनाला येऊ चांदणे घेऊन. त्याचा अर्थ लिहायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, आदिवासी समाज व जंगलात अतूट नाते याविषयी तुमचे मत लिहा. तर आदिवासी समाज हा दाट जंगलात व कडेकपारीत राहतो. झाडांच्या वाळलेल्या फांद्या काटक्या घेऊन याची खोपटी तयार होते. रानातली फळे कंदमुळे खाऊन ते गुजराण करतात. यांचे सारे जीवन जंगलावर अवलंबून असते. आणि बिग फाईव्हचे वर्णन करायचे तर सिंह, लेपर्ड, चित्ता, गेंडा, हत्ती व जंगली म्हैस या पाचही प्राण्यांची जमिनीवर शिकार करणे अत्यंत अवघड आहे. तसेच ते आकाराने मोठे असल्याने त्यांना बिग फाईव्ह असे म्हणतात. तुम्हाला हवं तर उत्तर तुम्ही आणखी लिहू शकता.
आता सुश्लोक वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपत्ताची, तर हे आर्यावृत्त आहे. आणि मुळगावकर या अर्थपूर्ण शब्द लिहायचा आहे, तर मूळ, गाव, कर, मूक, गाळ आणि वर हे शब्द तयार होतात. इथेच प्रश्नपत्रिका संपली. छोटीशी प्रश्नपत्रिका होती, सोपी होती. जर तुम्हाला कुठला प्रश्न अडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी म्हणजे सपना टीचरने केला होता आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून आहे. तुम्ही कुठला माझा व्हिडिओ बघताय नक्की कळवा. All the best.